नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. मंगळसूत्राच्या पेंडंट्सप्रमाणे सध्या मंगळसूत्राच्या सरींमध्ये देखील भरपूर नवनवीन डिझाईन्स किंवा नवनवीन प्रकार उपलब्ध आहेत. शॉर्ट आणि फॅन्सी मंगळसूत्रांप्रमाणे सध्या लॉंग मंगळसूत्रांमध्ये देखील भरपूर नवनवीन डिझाईन्स बघायला मिळतात. बऱ्याच जणींना नेहमी बदलत्या ट्रेंडनुसार नवनवीन फॅशनचे किंवा नवनवीन पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. आणि जर तुम्हाला सिंपल काळ्या मण्यांची सर नको असेल तर अशा प्रकारचे मल्टी कलरचे बेड्स असलेले मंगळसूत्र सुद्धा खूप छान दिसतात. हे नवीन पॅटर्नचे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्हाला खूपच स्टायलिश व ट्रेंडी लुक मिळतो. गोल्ड फिनिश किंवा मॅट फिनिश असे सगळ्याच प्रकारांमध्ये सध्या या पॅटर्नचे मंगळसूत्र बघायला मिळतात. आणि कुंदनचे दागिने किंवा कुंदनचे मंगळसूत्र हे सगळ्याच प्रकारच्या साड्यांवर खूप छान शोभून दिसतात. वाटीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे शेप निवडू शकता. अशा प्रकारचे मंगळसूत्र हे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या सिल्कच्या साडीवर किंवा डिझायनर साडीवर घातले तरी खूप छान व आकर्षक दिसाल बघायला मिळतात. सध्या वाटी मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारच्या कुंदनच्या वाटी असलेल्या मंगळसूत्र हे खूप फॅशनमध्ये आहे. या वाटी मंगळसूत्रांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि पेहरावानुसार यामध्ये नाजूक सर किंवा हेवी सर अशा मंगळसूत्रांची निवड करू शकता. जर तुम्हाला नाजूक मंगळसूत्र घालण्याची आवड असेल तर तुम्ही यामध्ये अशा प्रकारे एक पदरी मंगळसूत्र ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.